ते इकडं आवरायचं आहे. ही जी लाईन दाखवते ना, ती येल्लो झाली. काय झालं?
आवर ना, छान वाटते ड्रेस तर चांगला आहे.
हा ना, ढोली दिसते का ते? दिसते काय? कधी आवरायचं म्हणजे मला वेळेत तर काहीच सापडत नाही.
काय पाहिजे?
आता हे झालं ना, पेमेंट झालं ना, मग जाऊ आपण बाहेर मस्तपैकी. मग शॉपिंगचा पण व्हिडिओ बनवेल. आणि माझ्या चेहऱ्यामध्ये थोडासा बदल दिसतोय का? हसू नको. काय हर्ष हसते? आता हिला काय करायचं? हिला हसते हो काही. हम्म? काय आहे? लाडू. अशा पद्धतीने आम्ही आता निघतो. सर, मी तिकडे आरशात बघत होते. मंद बदक नुसते हसते हर्ष, नुसते हसते. हा, तिकडे चल. काय नुसते ही ही.
आवरू का?
चल लवकर. आता माझं आवरलेलं आहे आणि आता मला निघायचंय. पहिलं अगदी सगळ्या गोष्टी आवरून घेते, बघते. हर्षू,
कोणता नंबर त्याचा?
चला निघायचं.
एकदम सज्जन होते हा.
अगं, तशी बसली तरी सज्जन नाही वाटणार. किडे माहित आहेत सगळ्याला. चला बरं, चल लवकर. बॅग घे एक आणि ती पण घे. ती बॅग त्याच्यात टाक. ती घे ना आधी. ही कुठे आहे? ओके, ह्याच्यामध्ये टाक. काय झालं? लागत नाही का कॉल? काय लागतं?
काहीतरी लागतंय पण मी ऐकलं नाही.
ही घे, त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित फोल्ड कर. काय काम असेल बघा आता व्यवस्थित टाक.
माझा ब्ल्यू कलरचा पेन कुठे?
तयार आहे माझ्या. मी नाही बघा माझं लगे तेवढंच विचारलंस का? तेवढंच विचारलंस का? नुसता पेनच नेला होता. बघितलं ना कशी आहे? घेतलंय का? दुसरं काय घ्यायचं राहिलंय? थांब, पैसे घ्यायचे राहिले. थोडीफार पैसे जवळ ठेवावे लागतात. तुझ्याकडं पण असेल ना? ए थांब ना मंद. अरे थांब, एका जागेवर थांब. नुसती इकडे तिकडे हिंडते. थांब की. तो बघ आता मागं वळून. काय आहे बाबा हे? चालो. दात नको इसका गप ना. चला, इकडून रवाना आता आपण.
बऱ्याच दिवसानंतर लोकांच्या बाहेर पडलं असं. ते काय नाही, ह्याच्यात नुसतं तोंड बघते. बाकी काही कामाचे नाही आहे. फक्त सापडायला पाहिजे ना. आता सध्या काय तर आपल्याला जायचंय पोस्ट ऑफिसला. तिथे गेल्याच्या नंतर ना थोडंसं महत्वाचं काम आहे, ते काम झालं पाहिजे. बघूया काय होतं.